धरा येड येड लागलं या बायाला. नाकावर टिचून ना मला लग्न करायचे.
वरला जीव तोडला गावाची रे.
असं करायला पाहिजे.
अय माणसा, अहो काय डो डोकं फिरलं का तुमचं? मावळायला लागलाय दिवस आणि खुशाल डुकल्या घेता इथं.
मी तुझ्यासारखा घरात बसतो का? मी तिकडं शेतातून काम धंदा करून आलोय.
हा,
हा मग माणसाला लागला थोडा डोकला, मग काय झालं?
लागला डोकला. अहो, रात्रंदिवस झोपण्यातच जिंदगी चालली आपली.
आता झोपू नको तर काय करू मग?
आवाज
झोपू नको तर काय करू मग?
आवाज, मला आवाज पाहिजे ना, मी आताच सांगते. नाही तर ना घरामध्ये नेल्यावर ध्यानात आहे ना काय होतंय.
नाही मग आता काम मी नाही करीत, तू करते का?
आवाज लय वाढतोय.
हळूच बोलत.
हा हळूच, मला ऐकायला येतंय, मी बहिरी नाहीये.
तू राहते आपल्या घरात, मी आपलं तिकडं.
हा मग तुम्ही जाता तिकडं उशी का कुशी का, तू कोणती खुशी का खुशी आहे, हाय का नाही?
काय केलं त्यांनी बिचारे तुला?
हा काय ना मा काय मला काहीच करीत नाही कुणी, मला कशाला कोण काय करन? तुम्ही जे का ते माझं वाटुळ करून ठेवलंय.
आता त्यांच्यात आणि तुझ्यात जमीन आसमानचा फरक आहे.
हा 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 फरक दिसतोय की, म्हणून तिथं लाल टपकाय जातात तुम्ही.
ते असे आता तू झाली अशी,
हा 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 काय बरं मा नवऱ्याने कष्ट करून घातलंय मला.
मग कोणाचं खाती? मा नाही खात मग काय?
मीच माझी कष्ट करते तेव्हा खाते, रानामध्ये काम करते तेव्हा खाते.
आणि मी काय आणि मी काय झोपतो का काय?
मग झोपच मारताय आता, डुकल्याच मारत होते नाही झोपत.
हा तू करते काम आणि मी काय घरात?
आवाज
तू करते काम, मी काय घरात बसतो का? मी पण काम करतोय.
ह्या माणसाने ना माझं पूर्ण डोकं बंद केलंय.
काय काम आहे ते सांग.
आणि ही आता काय नवीन फॅशन लावली चव्हाणा गावाची, हे काय धोतरून धोतर घातलंय?
काय झालं? काय घालू मग?
मी फेडून टाकेन ते.
इथं नको. काय काय घालू सांग?
इथं नको म्हणजे ते तू आधी काय घालत होती?
पायजामा
हा मग आता का धोतर धरलंय ते?
बरं लागतं मोकळं मोकळं जरा.
काय नवीनच चालू केलंय काय ना आता?
काय झालं?
हे कोणी धोतर कोणी मी फेडी ना एखाद दिवशी ते.
काय घालू मग?
पहिले काय घालत होते मग आता रोग बसला काय?
पायजामा बरं वाटतं जरा मोकळं
आवाज आवाज हळू.
मोकळं मोकळं बरं वाटतं.
हा
त्या उशीला आणि त्यांना लय आवडत होत तर.
हो ना, त्या उशी पॉईंट त्यांच्या पाय माझं सर्व घरदार बसलंय, पट्ट्या तिकडं, कांद्याच्या सगळं तिकडं चाललंय, बाबा तिकडं चाललाय.
मी तिकडं का येतो ना तुझ्याकड.
येतात ना तुम्ही माझ्याकडे. सो डोकं फिरलंय ना तुमच्यावरती आता, सगळा राग निघा ना घरातला.
बर काय काम आहे ते सांग मला.
हा मी काम सांगायला लागले, माझ्या ध्यानात नाही राहिलं. या माणसामुळे माझं सगळं डोकं बंद झालंय एवढ्यात. काय झालंय काय चक्कर बसल्या. हा धरा, मासे खाऊ वाटलेत, मासे घेऊन या.
हा ती द्यायचं ध्यानात आहे ना माझ्या. हा घ्या. आणि पाचशेची नोट आहे, ध्यानात ठेवायची.
हा किती मासे आणू?
यात एक किलो मासे, बोंबील आणि सुकट आणि राहिलेले पैशाचे अंडे आणि उरलेले पैसे घरी घेऊन यायचे.
हा हा
तिकडं वाटीत नाही बसायचे.
पावशेर मासे येतेन, तीन चटाक सुकट येईन आणि अर्धा डझन बोंबी आपलं अंडे येतेन. आणि पैसे कसे उरतेन?
आव अहो डोक्याचा काय खोकळा झाला काय? असे काय करायला लागलेत?
उरलेल्या पैशाच काय करू?
घेऊन यायचे गपचूप, पण
हा
माघारी आणायचे. ध्यानात आहेत ना? नाही तर असे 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 उधळायचे नाही दोन्ही हातानी.
उदाळ इतके थोडेच येत तिथं मोठा
ते जास्त आहे. पाचशे कळतात का तुम्हाला? पाचशे जास्त होते ते. पाचशे काय शंभर रुपये आहेत का ते?
तिथं
येता वा तुम्ही म्हणतात कमी पडत्यान.
तिथं मोठा बंडल लागत पाचशे काय व्हायचंय?
कुठं
तू काय म्हणले असं असं असं?
कुठं बंडल उधळायला जाता कुठं नेमके तुम्ही?
मी कुठं म्हणलो?
कुठं आहे का ते माझ्या दांड?
मी कुठं काय म्हणलो?
हा
तू त्याच असं उधळायला म्हणली म्हणून मी
तुम्ही हात कस काय धरला माझा?
मग आता बायकोचं ना धरू का लोकांच धरू का?
तुम्ही हात धरला कस काय माझा? लवकर सांगा मला. तुम्ही धरलाच कस काय माझा हात? लवकर सांगा.
बायकोचं नको धरू मग कोणाचं?
ते बघ अजून धरला. हा का हात धरायचा चान्स पाहिजे का? नुसता चान्स पाहिजे का हात धरायचा?
त्याच्यामुळे तू अशी करती. त्या मला बिचारा काहीच बोलत नाही तर तूच राग राग करती. उलट प्रेम केलं पाहिजे बायकोना नवऱ्या, मग नवराही खुश राहतो.
काय बाय प्रेमाचा माझा नवरा अशी नुसते दिष्ट दिष्ट करा कुठं ती.
पिडीस पिडीस करतीस निसती तू.
हा ना तुम्ही आता गुढीत जा बरं का.
माणूस आपलं काय
माझं लई डोकं गरम झालेलं आहे घरातल्या कामाने, त्यांनी मी लई शिनलेली आहे आधीच.
प्रेम प्रेमानं काय बोलायला लागलं का तू आपली लगेच.
अहो मला भूक लागली लय, जा ना तेवढे मासे घेऊन या.
काय खाल्लं नाही सकाळी तो? मच्छर मच्छर चावलाय मला.
फेडू का ते धोतर आता मी? मला पन्नास वेळा धोतर दाखवू नका, मला आवडत नाही ते. माझ्या पुढं धोतर धोतर दाखवता ये.
थांब आता उद्यापासून मी पॅन्ट शर्ट घालूनच येत आहे पुढं.
हा काय बरं हिरो दाखवायचाय कुठं गावात नेऊन मिरवायचा आहे दाखवायचा उशी पुढं खुशी पुढं.
मी आपला पा धोत्रात याच्यातच बरा आहे मग.
हा ना तुमचे फळफळ फेडल्यावर मग
हा जातो मी आता.
तुम्ही ना माझं डोकं फिरू नका बरं का. माझ्या पोटात लागली भूक, घरातला सगळा राग तुमच्यावर कारण मी
नाही नाही आता तो लय झालं ना, मी तो जिरतच आता. थांब, मी नाही तो नाकावर त्या दोघीला आणला नाही त्या उशीला आणि खुशीला तर मग नाव नाही सांगणार
कशाला आणता इथं माझ्या इथं कामाला आण राहिली काय?
का मला? तुलाही दा म्हणते ना हे करतो काय ते करतो काय.
आवाज वाढतोय.
आता आवाज नाही, आता आवाज वर जाणार आहे.
अयो काय कमी काय आलं का बया?
हा ही धरतोय पिशी ते अंडे आण, मटण आण, ते सुकाट आण. आणि धर येतोय पाचशे रुपये धर, तुपली तूच खाय.
अयो
तुझ्या नाकवटीतून त्या दोघीला घेऊन येतो का नाही बघ. आणि काय करायचे ना तुला तर कर मग. आणि नुसतं आणायचं नाही, माळ घालून लग्न करून आणतो, एक नाही दोन.
वाटाव नाही पड वाटाव नाही पडल्या अशा बाया. जा बघा ते मी बी करतात का काय.
बघा ते ना
आवाज जा बघा ते मी जा.
इथंच आणतो तू, इथंच थांबदारात.
मी इथंच आहे दारात, इथं बसते मी खाट्यावर, तुम्ही जा घेऊनच या.
हा हा आणि तुपल्या आई बापाला सांग तिकडे फोन करून, मा नवराना आता दोन बायका करून आणलाय मला सोडून देणार आहे.
एक काम करा ना, घेऊन या ना. वाटा पडले की मी बघते.
घेऊन
बारी बारीतले पोरं राहिले तसे बिगर लग्नाचे असे हिंडा त्यात गावामध्ये.
अशा अशा घेऊन येतो दोघी, बघ दिसायला कशा आहेत त्या.
खंगऱ्याला कोण देईन?
ग बाई.
हा तू तुझ्या पुढे काय झिर येत बापानी घातली नाही गळ्यात.
हा ना, तुम्ही मात्र हिराचा लांबलेत, तुम्ही लय झाले बर का.
हा आम्ही घेऊन येतो, तू फक्त इथंच बस.
चला घरात नाही तर.
हा घरात मी आता येत नसतो.
आ हे बाबा बी सणला काय? मी बी इथं बसलेली, मी बी बघते कोणाला घेऊन येते माणूस.
आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, तुझ्या ग बोलण्याला आता बी मानलं. शेजारची ही काळी मैना लागली बोलायला, दवा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला.
अय पराव कुठं आले? अरे पण तुम्ही चालले कुठं?
आम्ही फिरायला.
फिरायला संध्याकाळी आम्ही फिरायला जात असतोच.
बरं ते जाऊन द्या, तुम्हाला माहिती आहे ना माहिती बायको किती डेंजर आहे म्हणून.
अरे किती वेळ सोडलं आम्ही, कायमच घरात घालू आणती तुला.
अरे आता वाचलो, आता घरात घालीत होती, निसटून आलोय.
पळून आला काय
पण मला ना तिच्या नाकावर टिचून ना मला लग्न करायचे आणि दोन दोन आणायच्यात एक खटी.
तुला?
तुला माहित नाही आपण लय डेंजर आहेत. आणि दोन आहेत आपल्या, एक नाही दोन.
अरे आम्ही चौघ बिगर लग्नाचे आहेत बाबा. तू धोतरावून वर डोक्याला केस नाही, तू दोन दोन म्हणतोय.
जुने जुने ते आपलं
अरे
अरे हे दिवसा स्वप्न बघायला लागलं हे.
जुनं. बर बर ऐ ते जाऊन द्या, तुम्ही माझ्या संग येतान का नाही?
याच्या मसनात गावरे गेल्यात. हा हा
नाही हो,
मी ते लग्न करून दोघीला आणतो
आम्हाला मार ना खायचं तुझ्या बायकोचा.
हा
आणि तुला भारी वाजितो म्हणते मायाला वाजित.
हा मी वाजवतो ना. हा बँड वाजवतोय मी. हा
अरे
ते बँड गायक बियक सगळं आहे.
सगळा आहे. हा
मी त्या जर बायका आणल्या ना घरी तर ती मला घरात घालू घालू मारीन, म्हणून तुम्ही मला मदतीला या.
हा पैसे म्हणा.
अरे याचा काय भरोसा?
हा
हा होय हिरा
नाही नाही तुम्हाला तसं नाही करायचं तुम्हाला.
ना फुकट काम होते. संध्याकाळी सोय नको.
डायरी दे, कागद
नाही नाही
ए पैसे रे त्याच्याकडे बुरका ये चल
घेऊन हिंडत रे. याच्या काय अयो.
काढली. हा
या बघ, हे पाचशे रुपये तुला, तो
हा
आणि आम्हाला
काहीतरी वाजायला आणायचं आणि तुम्ही बॉडीगार्ड राहा.
हा हा हा
माई नाचू नका काही नका.
नाचायला आणि तुमच्या लग्नात पाच
मग अजून ज्यादा लागतील वाजत त्याचे
हे धर तुला पाचशे.
आणि मी नाचणार भाऊ
म्हणलो रान मग.
नाही आता बस झालं तुम्हाला, बस बस
डान्स डान्स.
हा
बस बस हे मेला मला राहू द्या हार घ्यायला तिकडं.
एवढं हार आणतो तुला, हार हार हार.
बर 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 बर.
तुम्ही फक्त मी सांगितलं का माझ्या घरापाशी येऊन थांबा तुम्ही, मी त्यांना लग्न करून आणतो. फक्त घरची परिस्थिती बघा आणि मला सांगा तसे, पण हजर राहा
आणि मग आम्ही
मी काय म्हणतो आजच आहे का?
लगेच.
आजच लगेच.
लगेच?
काय मी मिनिटात येणार आहे माग.
बर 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 बर
हा आज मला त्या बायकोची जिरायची, तिच्या नाकावटीतून दोन आणतो.
चाल मग चल.
हा आणि असे आता दोन की तुम्ही नुसतं बघितलं ना तर तुमच्या डोळ्यात दिपले पाहिजे लगेच.
हा हा एवढं भारी आहेत काय?
चक्रा येऊन पडता तुम्ही.
अरे बापरे,
काही सांगू राहिले.
पण तू स्वप्नात नाही ना भाऊ, नाही तर स्वप्नात आम्हाला पाचशे पाचशे वाटायचा.
एक काम करा तुम्ही जा, मी घेऊन येतो, तुम्ही माझ्या घरापाशी या.
तो दारात बसत होता अलीकडे बसत होता घराच्या
अर्ध्या तासात या तुम्ही. हा हा
हार आणायचे का हार?
अलीकडे. नाही ते आणीन ते आणीन.
हा नाही नाही मी आणले हे का पैसे, पाचशे रुपये ठेवलेत ना मी.
डोकर पाटा काय आधी पाय.
आणि या जा तुम्ही करा व्यायाम करा
हे गोळ्या संपल्या त्याच्या. आपल्याला पाचशे भेटले ना
चल
आणि या तिथं. हा
चला.
चला
लवकर या बर का. आणि नाही आले ना बॅटन ना दोन हजाराचे अडीच हजार घेईन मी एक एका गुण.
बर बर.
अरे कशाचं काय आणतोय राव?
बोल ना असाच्या नाही अरे तसं ते जिद्दी रे ते.
अरे पण आपल्याला काय अजून अर्धा तास वाट बघू.
वाटत आहे फक्त
पाचशे पाचशे दिलेत ना त्यांनी.
मला आधार दिलेत भाऊ एक खटी,
तुला तर हजार आहे, आम्हाला पाचशे पाचशे होतं.
वाजवायची दिली तर वाजवायची.
आणि मग आपला सगळा खर्च पाणी निघून जाय ना.
थोड्या वेळ वाट बघू, नाही तर मग जाऊ दे.
हा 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 जाऊ दे मग, काय जाऊ घरी. हो हा हा हा
थोडा वेळ बसू, वाट पाहू आपण.
होय.
काय रे
नीट बघा, दोघी घेऊन आलाय त्यो कलावर आणि तीन इथं.
काय येते? अय, आला रे तू तर.
अय, अरे तिथं काय करता तुम्ही?
हा
तुम्हाला घरापाशी बसा सांगितलं होतं ना.
घरापाशी वाट बघून बघून आम्ही इकडे आलोय.
चला करा सुरू. काय सांगितलं होतं?
अरे हे काय? हा
काय आहेत का दोन?
मला तर
आम्हाला स्वप्न तर नाही पडलं.
हा
हे धोतर हे दोन बघ ना, मॉडेल बी कसे आणले ते.
चल बजाव.
हजार घेतले वाजव भाऊ, आम्ही पाचशे
हा
वाजू
घेतले.
हजार हजार. हा चलो. हा राजा बरं.
अरे हाताला धरलं या म्हणून ते लगीन ठरलं या, हाताला धरलं या म्हणून ते लगीन ठरलं या.
हा
हिला भरलं न्यार पिस ही पायना रातन दिस, हिला भरलं न्यार पिस ही पायना रातन दिस. साडी सोडून इजार नेस, साडी सोडून इजार नेस, उंडे घेऊन मोकळे केस, उंडे घेऊन मोकळे केस.
जेवला नाही काय तू? जरा जोरात वाजव ना.
आम्हाला हजार रुपये घेतले.
हा ए
नीट बोल.
हो
हजार दिले तर वाजव.
वाजू.
हा
आणि धनगर वाड्यात घुसला का देव, धनगर वाड्यात घुसला, धनगर वाड्यात घुसला का देव, धनगर वाड्यात घुसला, धनगर वाड्यात घुसला का देव, धनगर वाड्यात घुसला. अरे बालूच्या नादी लागला का देव, धनगर वाड्यात घुसला, धनगर वाड्यात घुसला का देव, धनगर वाड्यात घुसला, धनगर वाड्यात घुसला का देव, धनगर वाड्यात घुसला.
बस. दुसरं म्हण, दुसरं म्हण, दुसरं म्हण.
ए बस बस आता माई बायको दारात बसून असेल.
हा म्हणलं
अरे आपण पाचशे त्याला हजार दिले. अजून एक गाणं
हा, अजून
ना
म्हण, म्हण एक गाणं म्हण,
एक, अजून एक,
बजाव
म्हण एक गाणं म्हण.
अजून एक. द्या की जरा.
बजाव बजाव.
बजाव बजाव.
हजार घेतले. हा
बजाव कोणतं?
सगळे नाच की. हा पा.
चांगलं म्हण, दुसरं म्हण.
चला ना एंट्री करा ना. पण
गाणं गाणं म्हण एक.
हा.
तुम्ही नाचा ना.
तुझ्या जवानीनं ग, तुझ्या इशाऱ्यानं ग, माझ्या काळजावर घातला या घा. पुरे या ड्रायव्हरला जीव थोडा जानूला, ड्रायव्हरला जीव थोडा जानूला, या ड्रायव्हरला जीव थोडा. तुझ्या जवानीनं ग, तुझ्या इशाऱ्यानं ग, तुझ्या जवानीनं ग, तुझ्या इशाऱ्यानं ग, माझ्या या काळजावर घातला या घा.
आता कलर पाहिजे.
पुरी या ड्रायव्हरला जीव थोडा लाव जानूला, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव.
कुठे गेलाय काय ना बाबा? याला बायको देत असते काय कोणी? टाकल्या भोकाचं.
तुझ्या जवानीनं ग, अग तुझ्या इशाऱ्यानं ग, याच्या या काळजावर घातला या खा.
कस काय गायचे?
या ड्रायव्हरला जीव थोडा लाव जानूला, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव पुरी लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव, ड्रायव्हरला जीव थोडा लाव.
चला ए चला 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 घरी चला आता
ए बार.
बारो गाणं म्हण, बारो बारो
चला घ्या.
हा घ्यायचं का आता?
हा लगेच.
बारो बारो.
बारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है.
काय नु बाई कवाचा गेलाय काय बाई किती वेळ झालाय.
बारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है.
अगो बाया बाया आय बाबा बस आता.
बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है.
आई
है है.
ए, अरे बस ना शा- अ, काय केलं तुम्ही?
काय म्हणलं होतं तुला? काय केलं होतं? एक नंबर आणि हे बघ ही दोन नंबर. इकडे रे.
अयो माया ना कर्मा, तुम्ही खरंच लग्न केलं?
काय सांगितलं होतं? काय सांगितलं होतं तुला? आता नाकवटीतून एक नाही दोन आणतो. लय त्रास देत होती ना मला.
स्वप्न
हळूच बोला. स्वप्नात नाही, हे बघ चिमटा घेतो.
खरंच आहे?
हा, ही एक नंबर, ही दोन नंबर, सख्या बहिणी आता दोघी.
खरंच लग्न केलं तुम्ही?
येत आहे तुला चिमटा घेऊन बघ.
अहो, खरंच केलं.
हा, आता रडशील ना, काय फरक पडणार नाही. तू रडली का
अहो मी अहो मी असं तुम्हाला चारशेवारी म्हणले होते, खरं नव्हतं म्हणलं तुम्हाला.
चेष्टावरी? हा, मला हे काम करायला सांग, ते काम करायला सांग, हे खायला आण.
आता नाही सांगणार ना तुम्ही, एवढ्या बारी मला माफ करा ना.
नाही माफ करा. आता हे लग्न केलं आणि मला हे आता तो जाय, आम्हाला इथं राहायचंय.
खरंच केलं लग्न?
ए, केलं का नाही?
हो मग मंगळसूत्र.
म्हणजे काय, आम्ही सात फेरे घेतले.
ए बाई माझ्या नवरा बाई बाजूला इकडं.
ए ए हो बाजूला, तुला काढून देऊ आम्ही बाहेर.
आता दोघीला सांगून तुला हाकून द्यायला सांगन.
नाही अहो असं नका ना करू.
काय आमच्या नवऱ्यासोबत खाली
असं नका ना करू.
हा, नीट बोलायचं.
बोलायचं जरा नीट, समजलं?
एक हे वाजंत्री एक कलावर येत नाही. जास्त जास्त काय केलं ना त्यांना सांगून उचलून घेऊन जाईला.
अय भाऊ, आम्हाला उचलून
अ, नका ना हो, मी तुमच्या पाया पडते, अ, मी तुमच्या पाया पडते ना.
अरे उठ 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 उठ.
धोतार फिटर वहिनी, धोतार फिटर.
मी तुमच्या पाया पडणार, मला
वहिनी
नक्की नक्की ना?
नका तुम्ही.
उठ आता, तुला माफ केलं, चल उठ.
खरंच ना तुम्ही लग्न नाही केलं ना?
तसं माफ नाही केलं, उठ उठ फक्त.
खरंय ना?
लग्न नाही केलं की
केलंय ना.
आवाज कमी आहे.
काय काय?
काय
नाही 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 माझी चुकी झाली.
परत बोलशील नवऱ्याला?
अहो चला ना, इथंच काय बोलत बसले, चला
चला ना.
ए बाई, ए गप्प आहे.
ना घरात. अहो चला की.
ए, अहो नाही हो नाही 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 चुकलं नाही चुकलं खरं चुकलं नाही ना हो, मी तुमच्या पाया पडते.
घालून पाडून बोलशील? अरे तुला बोलशील? काम सांगशील नवऱ्या? अय, तुला माफ केलं म्हणजे पाय सोडला म्हणून माफ केलंय. खरंच लग्न केलंय मी या दोघी सगळं.
खरं म्हणता?
मग काय खोट?
अहो, ते आणायला सांग.
नाही, मी नाही सोडणार पाय.
येडी आहे का ही बाई?
पूजाची तयारी
ए दोघी जणी धरायला आणि ऐक, आता आम्ही आम्ही ती या घरात राहणार, तर समोरच्या खोरड्यात राहायचं, कळालं का?
नुसती आरडती आली.
सगळे आमचे धुणे भांडे स्वयंपाक तो करायचा इथून.
हम्म. मी हा
हा
आणि ते पूजाचं तेवढं सामान आणा ना लवकर, आम्हाला घरात जायचंय, आम्ही खूप थकलोय.
हा आणि इथे राहायचं असेल तर आमचं ऐकावं लागेल.
ते तांदळाचं आणा ना वहिनी ते ओरंडायला.
हा लात मारायची.
ए, बाबा.
ऐ!
जा तू.
माझ्या दारात आहे, आवाज खाली. इथं राहायचं असेल तर.
हा कळलं का? मोठ्या नावात जमत नाही मला.
आणा ना तेवढी थाळी वगैरे आणा ना पूजेची.
दोन आणल्यात करून तुमच्या नवऱ्याने दोन, समजलं का? हो दे रे गाणं.
एक राधा एक मीरा, दोनों हर श्याम को चाहा, अंतर क्या दोनों की चाह में बोलो, अंतर क्या दोनों की चाह में बोलो, एक प्रेम दीवानी एक दर्श दीवानी, एक प्रेम दीवानी एक तरस
एक प्रेम दिवानी, एक तरस निमानी, एक प्रेम दिवानी, एक
ए, गप्प आहे बाबा.
दीवानी.
आधीच कमी हो.
आवाज
त्याला बोलायचं ना, हजार रुपये दिले, हजार रुपये वाजायचे.
हा
हा
आवाज जीभ आहे ना काढून हातात देईल.
आणि इथं आता आवाज नाही जमणार,
हा
हा.
एकदम सायलेंट.
आता आवाज फक्त आमचे चालणार, आम्हाला शांत आवडत.
तीन आवाज आणि एक आवाज फरक आहे आता.
हा आता सगळा बाट विस्तार घरातला काढायचा आणि तिकडे खोरड्यात जाऊन राहायचं आता.
तुला वाटत असेल शरीर दम आहे, समजलं का?
हा आणि ए चला रे तुम्ही घरात कपडे बिपडे चेंज करून घ्या, चला.
ते आणा ना, ते असं करायचं वहिनी, ते तांदळाचं आणा ना, ते आदोली असते ना ती.
तयारी कर, चल जा पटकन आतमध्ये जा बाहेर.
आणि
कुठं जायचंय तुला?
अं, तुम्ही ऐका ना माझं, मी तुमच्या पाय पडणार.
धोतर पिटात धोतर वहिनी, धोतर पिटात
धरा येड येड लागलं या बायाला,
तुला सोडा रे, सोडा तिला.
वर येड लागलं.
वडा, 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 वडा.
नवऱ्यासोबत नीट वागायचं असतं त्यासाठी.
माझं नवरा आहे.
का नाही वागलं मग नीट?
गप्प
नीट वागायचं ना.
तुझा नवरा आहे.
दिसतोय माझ चुकलं ना. अहो का कानाला खड नाही मी हे, तुम्ही मला
चुकलंय तर काय वाटा नाही त्यांच्या तोंडावरून.
वहिनी
माझं नवरा आहे नको.
लय मोठा भोपळा या.
अशी एक वडी आवाज
हम्म.
आता ह्या दोघीच आहे मी, आता तो नाही होतो, आता नाही.
वहिनी
एवढ्याच माफ करा ना, ऐका तुम्ही.
हा एवढ्याच माफ करा.
परत आहे ना खाली बसू नका, उचलायला त्रास होतो ना, किराणाच आणावं लागेल.
तू जा ना बाबा.
लय नाही बरी.
खाऊन खाऊन नुसतं पोचलंय.
हम्म.
आता मी काय नाही बोलणार,
अहो नका,
नवऱ्याचं रक्त पेले ना सगळं मग.
काय बायकोच नाही राहिली तू आता,
हा
अहो ऐका ना तुम्ही थोडं, एवढ्या बारी नाही का?
आहे का ना?
चला आतमध्ये तुम्ही.
आता तुम्हाला आम्ही, आता ऐका ना,
हा
हा हा
तुम्हाला आम्ही दोघी कधी भांडण करणार नाही, दोघी एकदम प्रेमाने राहणार.
अजिबात नाही. हा
आणि तुम्हाला रोज ती सकाळी स्वयंपाक करणार भारी आणि संध्याकाळी मी.
हा हम्म.
वा वा
आणि आपण दर रविवारी बाहेर जेवायला जायचं.
हो, म्हणजे कसं यांची तब्येत अशी एकदम डबल
छान छान.
हा
अशी झाली पाहिजे, अशी
करून टाकायची. कशी? <laughs> तेच कळलं मला.
अशी अशी.
हा.
अशी.
तर मग
म्हणजे तुम्ही सगळेजण म्हणजे मला काढणारच आहे घराच्या बाहेरच.
इथं इथं
पर्यायच नाही.
बाहेर राहायचो इथं.
राहायचं असेल तर आठेत आमची काम करावं लागेल.
तू काय म्हणली होती मला? तुमच्या दम असाल तर जा करून आणा. मग काय नाकवटीतून दोन आणल्यात.
अहो पण असंच म्हणले होते चाष्टावर.
हळू आवाज हळू,
पुढं नाही यायचं आता, दोन येतात कायम
एकदम हळूच बोलायचं आता.
नजर नजर
काय
खाली.
लय तो बापाचा आणि याचं करा सांगत होते ना मला, मा बापा सान मा भावता सान. आता कोणी काय करणार नाही आपलं, कळलं का? हे दोन सोडले ना वाघ, कार्यक्रम तो आहे बापाचा नाही.
वाघ नाही, वाघिणी आहेत, वाघिणी.
हा तेच ते. हळूच रडायचं, आवाज सुद्धा मोठ्या नाही करायचं इथं, हळूच रडायचं, मनातली मनात रडायचं.
आवाज.
डिस्टर्ब नको.
काय
चुकलं नाही एवढ्या बारीन, माफ करा.
हिची माफी माग,
पाया पडा.
पाय
पाया हा
हिची माफी माग
खाली नका बसू, फक्त उचलायला त्रास
पाय पडते.
येस.
होतो.
पाया पडा.
आणि माई माफी माग. लांबून लांबून.
लांब.
माफ करा मला, मी मी नाही आता परत नाही, आता नाही, आता नाही, कवा नाही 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 नाही, नको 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 नको
परत असं करशील? हा यांना घरात घेऊ का आधी? मग
हा?
नको.
का रे लय नाकवर करून बोलत होती ना? हा लग्न करून आणा, लग्न करून आणा, आणलंय आता, आता भेट नसतो मी.
एवढ्या वेळेस माफ करा ना, पण ऐका ना तुम्ही माझं.
सांग रे तिला,
काय सांगू,
सांग आपलं काय आहे. सांग रे तू.
आता ते काय आहे ना, हा, तू जास्तच वळवळ करत होती ना नवऱ्या माग, म्हणजे तुला बैलच करायचा होता ना हाताखालचा, म्हणून आम्ही ना सगळा प्लॅन रचला होता तुला जागेवर आणण्यासाठी.
नाहीतर काय, बस झालं आता, बोर झालं भाऊ किती वेळच हे हारण
आणि हे लग्न खोट आहे.
झाला तिच्या गळ्यात.
फिरण.
हा, आणि जर तू परत जर अशी वागली तर आम्ही खरोखर लग्न करू.
हा होय? नाही आता नाही करणार तसं मी,
हा.
डरे
आता नाही करणार तसं मी.
हे सगळे ना नाटक होते, अजून काही नाही.
हे तुला जाग्या वटणीवर आणण्यासाठी केलं होतं, कळलं का?
नाही
अरे नवऱ्यासोबत नीट वागायचं असतं, मग नवरा कशाला अशी माती खाईन, समजलं का?
हा
बायकोच्या हातात पण काही गोष्टी असतात, समजलं?
हम्म.
नुसतं भान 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 भान
हा
बाई बाई वागारावणी वरडलं म्हणजे काय संसार होत नसतो.
करायचं त्यांच्या माग.
चुकलं
नाहीतर काय,
हा,
माझं, लई मोठं चुकलं.
समजदारी काय आहे की नाही?
धरा रे.
मग काय,
हा बरं धरा, माफ करा मला जर माझ्याकडून काही चुकलं असत.
हा,
हा हा
नाही नाही काही नाही.
हे पाच आहेत ना पूर्ण?
हा पूर्ण पाच वाजेत
हे कशाचे पैसे आहेत?
चल आपण जाऊ.
कशाचे म्हणजे?
ते तुला नाही कळायचं. या तुम्ही, धन्यवाद हा तुमचे.
हा, सांगा ना, सांगा ना.
बर, परत काय गरज लागली तर सांगा.
हा,
हा ओके, हे घेऊन जा, तुम्हाला काम येईन.
चला बाय बाय. हो, पुढच्या वेळेस कोणाला.
अय वाजंत्री.
हा या, निघा आता, बास झालं आता, करून द्या सुखाने संसार आम्हाला.
हा देऊ दे ना पाचशे मग. बस झालं का?
हा बस बस बस, अरे बस आहे, जा ना.
ऐक ना, माझं काम होतं.
हा काय?
ते पैसे देऊन येतात होय लग्न करायला?
हा हा
ए, जातो का तू आता?
किती हजार घेतात?
कशाला धिंगाणा घालतोय तो?
ते घेतात पंधरा हजार.
पंधरा? तू आता पंधरा पंधरा दिले का?
हा ऍडव्हान्स दिलता भाऊ, हे परत नंतर दिलाय.
हा,
दहा दहा ऍडव्हान्स दिला ना, आता पाच दिलेत.
फक्त या लग्न करूच राहतात का कायमच्या?
हा नाही ना, फक्त लग्न करूच तर नुसतं
नको मग मला.
अरे जा ना बाबा,
तांब्यावर आणला का गेल्या घरी परत.
गेला घरी हा का?
हा आणि निघ आता.
जा ना तू. आता मी काय म्हणते, माझं खरंच चुकलं, माझं खरंच चुकलं.
हा हळूच. हा
घरात चला, मी तुम्हाला जेवायला वाढते.
चल, जर परत हा मोठ्या आवाजात बोलली मुस्कड फोडीन.
नाही नाही आता नाही बोलत, आता नाही, आता.
चला.